मागील अनेक दिवसांपासून अंबरनाथ शहरात पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला अनेकदा निवेदन देऊनही पाणी वितरण व्यवस्थेवर काहीच बदल झाल्याचं दिसून येत नाही. शहरातील नागरिक पिण्याच्या पाण्यासाठी हैराण झाले आहेत. म्हणून आज शिवसेनेचे शहराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी आपल्या पदाधिकाऱ्यासोबत माजीप्राच्या कार्यालयावर धडक दिली आणि अधिकाऱ्यांना जाब विचारत धारेवर धरले. वाळेकरांनी यापूर्वीही प्राधिकरणाला अल्टिमेटम दिले होते, परंतु अधिकारी फारसं काही करू शकले नाही. शहरातील नागरिक आज ही पाण्यासाठी त्रास सहन करत आहेत. आज वाळेकरांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला शेवटचा इशारा दिला आहे. यानंतर जर पाणी वितरण व्यवस्थेत सुधार झाला नाही आणि लोकांना नियमित व स्वच्छ पाणी भेटले नाही तर शिवसेनेच्या वतीने पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन करण्यात येणार. यावेळी अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये अनियमित पाणी पुरवठा, काही भागात आठ आठ दहा दहा दिवस पाणी मिळत नाही. त्यामुळं नाविलाजानी आज आम्ही जीवन प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी एक शिष्टमंडळ आलो. त्यांना आम्ही एक निर्वाणीचा इशारा दिलेला आहे की यापुढे आम्ही जीवन प्राधिकरणावर येणार नाही. आम्ही अंबरनाथकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि मागचे अनेक वर्ष जास्तीचं पाणी मागण्याकरता, पाण्याचा पाणी जास्त नागरिकांना मिळावं याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. अनेकांनी पाणीपुरवठा मंत्र्यांना पत्र दिले, ते पत्र आम्हाला व्हॉट्सअपवर मिळाले, काही पेपरला बातम्या आल्या, परंतु आजपर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही फरक पडलेला नाही. अंबरनाथमध्ये गेली अनेक वर्ष लोकांना दोन ताससुद्धा नियमित पाणी मिळत नाही, एवढे परेशान लोक झालेले आहेत. त्यामुळं आज आम्ही निर्वाणीचा इशारा द्यायला आलेलो आहोत. येत्या आठ दिवसामध्ये जर ह्या व्यवस्थेमध्ये काही बदल नाही झाला तर आम्ही महाराजांच्या चौकामध्ये भव्य असं नागरिकांचं आंदोलन, ठिय्या आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात करणार आहोत.
Three D news, Usman Shah, Ambernath. नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.